नमस्कार मित्रांनो, anokha des या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुनश्च एकदा स्वागत करतो. आज आपण जाणार आहोत पोह्यातील दोन पुरातन महादेव मंदिरांना भेट द्यायला. दोन्ही मंदिर हे जवळच आहेत, त्यामुळे एकाच व्हिडिओमध्ये आपण दोन्ही कव्हर करत आहोत. तर आता आपण पोह्यातलं दुसरं महत्त्वाचं ठिकाण जे आहे ते म्हणजे पुरातन असं महादेव मंदिर. तर स्वयंभू महादेवाची पिंड या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही नदी जाते अगदी मंदिराच्या बाजूनेच. आता आपण आतमध्ये जाऊया. आपल्यासोबत श्रीकांत दादा माहुलकर आहेत की जे आपले या ठिकाणचे प्रॉपर आहेत. त्यांनी आपल्याला हे पूर्ण गावात असलेले मंदिरं आणि जे पुरातन वास्तू आहेत त्या दाखवण्यासाठी दादांची आपल्याला खूप हेल्प झाली. त्याबद्दल आपण सगळ्यात पहिले दादांना thank you म्हणू आणि त्यांच्यासोबत आता आपण आतमध्ये मंदिरात जाऊ आणि मंदिराची माहिती घेऊया. तर चला आपण आता मंदिराच्या आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया आणि या ठिकाणचा परिसर पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो.
ए मम्मी, टाकणार पैसे पैसे.
या ठिकाणी तुम्ही बघा, ही अत्यंत पुरातन अशी पिंड आहे. तिथे समोर जर बघितलं तर नागदेवताची एक शिल्पाकृती मूर्ती आहे. या ठिकाणी तुम्ही जर इकडे बघितलं तर नंदी आहे, जो या ठिकाणी अगदी नेहमीच पिंडेच्या तिथे असतो. तसंच हे मंदिराचं तुम्ही वर छत बघा किंवा हे तुम्ही याचं एक बांधकाम बघा, तर हे असं पुरातन असं जे कमानी असतात आणि जे एक स्टाईल असते मंदिराची, जुन्या मंदिरांची, तर त्या पद्धतीने हे सगळं जुन्या मंदिराची इथे स्टाईल आहे. तर हे असं मंदिर आहे मित्रांनो. जे जुने मंदिरामध्ये आधी कोनाडे राहायचे, म्हणजे ज्यावेळेला अंधार राहायचा तर त्यावेळेला हे असे कोनाडे असायचे, आपण इथे बघू शकतो. त्या कोनाड्यांमध्ये दिवे ठेवल्या जायचे जेणेकरून या ठिकाणी हे मंदिर प्रकाशमय व्हावं संध्याकाळच्या वेळेला. तर असे प्रत्येक कॉर्नरला दोन दोन असे या ठिकाणी एक कोनाडे केलेले आहेत मंदिर दिवा ठेवण्यासाठी, तर आपण ते सुद्धा या ठिकाणी बघू शकतो. तर अतिशय सुंदर असं मंदिर या ठिकाणी आपण बघतोय. तर हा कोनाडे ज्यांना हे पण म्हणजे जर तुम्ही बघितले तर यात एक आपला साधारण नॉर्मल लेव्हलचा दिवा या ठिकाणी बसेल, छोटा असा हा कोनाडा आहे. म्हणजे या एका मंदिराच्या आतमध्ये आपण 8 दिवे कमीत कमी लावू शकतो अशी सोय करून ठेवलेली आहे. तर इतकं सुंदर प्राचीन असं मंदिर खरोखर नक्की बघा. ज्याही वेळेला तुम्ही बार्शी टाकळी म्हणजे karanja बार्शी टाकळी रोडवर असाल तर नक्की हे मंदिराला दर्शन घ्यायला नक्की या.
नदीजवळील महादेवाचे पुरातन मंदिर बघून आता आम्ही जवळच असलेल्या दुसऱ्या महादेव मंदिराकडे निघालो होतो. अवघ्या काही मिनिटातच आम्ही मंदिरात येऊन पोहोचलो. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण या ठिकाणी पोह्यातलं जे पुरातन असं महादेव मंदिर आहे ते आपण या ठिकाणी बघायला, जे तुम्ही त्याचा पूर्ण देखभाल करता.
हो.
ओके. आणि अजून या मंदिराचं असं ऐकलं की याच्यात म्हणजे आपण शिक्का टाकू शकतो आणि त्याच्यानंतर पाणी आवाज यायचा खाली, म्हणजे पिंडीच्या तिथे काही असं छिद्र होतं का?
क्षेत्र होतं पहिले.
हां, तर
विहीर आहे ना त्या खाली, आजही विहीर आहे ना.
म्हणजे पिंडीच्या खाली विहीर आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर पिंड बांधले.
हो. अखंड पिंड आहे ते, अखंड पिंड आहे, सायंकाळची अखंड पिंड आहे. त्याला छद्रे होतं पण ते बुजवलेलं आहे, पोटे तरात देत ते सिमेंटनं आपल्या रेतीनं बुजून घेतलं, पत्रा बसवलेला आहे.
तर म्हणजे पहिले विहीर होती आणि त्याच्यावर हे पिंड बांधली आहे नंतर, म्हणजे स्वयंभू पिंड आहे.
ॲटोमॅटिकच झालेली आहे ते. हो.
अच्छा. आणि ज्या वेळेला आपण त्यात शिक्का टाकायचो तर खालून आवाज यायचा पाण्याचा.
आवाज आपण 1 रुपया 8 आणे पहिले टाकू का नाही, डुबकून वाजायचे.
अच्छा. किती वर्ष झाले असतील मंदिराला अंदाजे?
आता अंदाजे 5-5.5 वर्ष झालेली आहे.
550 वर्ष झाले जवळपास.
हो हो.
अच्छा. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया आणि प्रत्यक्ष बघूया की मंदिर किती पुरातन आहे. आपण पिंड बघूया. आपण त्या ठिकाणी जे जसं पुरातन काळी त्या ठिकाणी एक छिद्र होतं की ज्या ठिकाणी आपण जर शिक्का टाकला तर आतमध्ये विहीर असल्या कारणाने आपल्याला पाण्याचा आवाज यायचा. पण आज त्या ठिकाणी त्यांनी कॉपरचं आणि मेटलचं त्या ठिकाणी पिंडेच्यावर कव्हर बसवल्यामुळे आज ते छिद्र आपल्याला दिसत नाही. पण तिथलं जे पुरातन असं अजूनही जे स्ट्रक्चर आहे ते तसंच आहे. तर आपण ते प्रत्यक्ष बघूया, आज जाऊया आणि दर्शन घेऊया आणि तिथली मी संपूर्ण माहिती तुम्हाला परत देतोच. तर चला. हां काका, आपलं नाव?
निळकंठ कर्णाजी दहा तोंडे, राहणार poha, तालुका karanja, जिल्हा washim.
अच्छा. तर निळकंठ काका आपल्याला या ठिकाणी माहिती सांगणार आहेत या मंदिराची. आपण या ठिकाणी बघू शकतो ही स्वयंभू अशी महादेवाची पिंड जी या ठिकाणी आपण बघू शकतो. अत्यंत रेखीव आणि सुंदर अशी पिंड आहे या ठिकाणी. आणि ते नेमकं छिद्र कुठं होतं दादा, जे जिथून म्हणजे असं म्हणायचं की आपण शिक्का टाकू शकत होतो, ते छिद्र कुठं होतं?
या बाजूला.
म्हणजे हे इथे का?
हो हो, बस.
हे जे आहे का नाही,
हां, अच्छा
हे अखंड आहे याच्याची इथे.
अच्छा, म्हणजे इथं आपण असा शिक्का जर टाकला तर खाली वाजायचो आणि म्हणजे ते अजूनही आहे इथे.
हो हो आहे.
तर अच्छा, म्हणजे हे त्याच्यावर आता हे सध्या असल्यामुळे आपल्याला दिसत नाही.
हे दिसत नाही आहे.
हां हां,
हे धातू हे पत्रा बसवलेलं आहे काचाचा.
पत्रा बसवलेला आहे. अच्छा, मग ही पिंड हे हां,
हो, तर याला हे पत्रा कमी रुपयाचा नाही, 60,000चा पत्रा आहे. याचा पहिले कारागीर बोलावलेला होता उज्जैनहून, माप द्यायला, आणि कारागिरानं तिथून बसवासाठी हे केले.
अरे बापरे. अच्छा, हां, किती वर्ष आधी आपण हा पत्रा बसवला म्हणजे या ठिकाणी तरी?
आता हे का 4 वर्ष झालेले आहे.
अच्छा, म्हणजे तोपर्यंतही आपल्याला बघता येत होतं.
हो,
अच्छा, तर असं हे एक पुरातन मंदिर आहे मित्रांनो.
म्हणजे महापुराने बी 4 वर्ष झालेले आहे.
अच्छा.
याचं स्थापना आहे महापुराण. मी चैत्राच्या आपल्या चैत्राच्या महिन्यात म्हणजे महाशिवरात्री येते का नाही, तर महाशिवरात्रीला मी सप्ताह करत असतो 7 दिवसाचा महापुराण,
हम्म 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 हम्म. अच्छा
7 दिवसाचा पाठ भागवत सप्ताह महापुराण.
अच्छा, भागवत सप्ताह. हम्म हम्म. बाकी हे मंदिर आतमध्ये आहे तसंच आहे, यात काही आपण म्हणजे हे तर इकडे आतमध्ये आपण बघू शकतो, वर मंदिराचं छतही आपण या ठिकाणी बघू शकतो.
नाही, दरवर्षी चैत्राच्या महिन्यात गुळा होऊन 12 दिवसांना जत्रा भरत असते.
हम्म.
दरवर्षी महादेवाच्या लग्न लागते
म्हणजे चैत्र महिन्यात या ठिकाणी यात्रा असते महादेवाची.
चैत्र महिन्यात, हो मोठी.
अच्छा,
पण या लॉकडाऊनच्या 2 वर्ष बंद होते.
हा, लॉकडाऊनमुळे नाही होत आहे. ओके.
महाशिवरात्री मी महापुराण.
तर या संस्थानाला मुद्गलेश्वर संस्थान असंही म्हणतात. महादेवाचं जे लग्न लागतं ते याच आवारात होते का सगळं?
हो, सबन इथेच आपल्या घरूनच आरती मिळते. आपलाच पहिले मान आहे. मला गाड्या वळा लागते, आपण वळल्याशिवाय कोणी वळणार नाही.
हो का?
आपण वळले की मग 8-9 जण बघताय, 2:30-3 वाजेपर्यंत चालते.
किती 12 गाड्या असतात की काय एकच?
5 गाड्या
5 गाड्या.
हे गाड्या ओढणं म्हणजे काय असते नेमकं?
एकामेकाला आपले बैलगाड्या असते का नाही, ते बरोबर त्याची बैकट घालून आकोळा मांडायचा.
बगाल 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 म्हणतो आपण.
ते कशासाठी असते म्हणजे आपण गाड्या का
आता कोणी कबूल करते? आता आमच्या घरात नाही आम्हाला पिढीने पिढी चालवा लागते. काय आज आजानं वडिलानं चालवलं, पहिलपासून आम्हाला चालवा लागते.
कुठून ओढत आणावं लागते ते?
पहिले आम्हाला तुकाराम बाजून आणू आम्ही सीध्या मार्गावर, पण जागा नसताना तर हे नवाटी रोड आहे का नाही, तर तिकून आणू आम्ही.
अच्छा.
तर आता ते समुद्री निघाली का नाही रोड हवे, पण आता हेही कोणी बी केला तर ते जरा टर्न मारते.
हां हां.
तर मग आता 2 वर्षातनी गाड्या वळणच बंद आहे ना कोरोनाच्या ना, जत्रा कॅन्सल
हे सगळं हे गाड्या ओढण्याचा जो कार्यक्रम असते आणि महादेवाचं लग्न हे सगळं चैत्रात असतं सगळं.
चैत्राच्या महिन्यात. आणि शिवरात्रीच्या ह्याच्यात मी सप्ताह बसत होतो 7 दिवसाचा.
आतापर्यंत 4 वर्ष झाले, 2 वर्षातनी इथपर्यंत तुकाराम बाजूनच वापिस येऊ तर तिघसतात गजानन महाराजाच्या मंदिरापासून मिरवणूक नाही. आणि या वर्षाचा लॉकडाऊन निपटलं तर गावात याची भोल्याची मिरवणूक काढायची इच्छा आहे. बँड लावून
नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. निघाल, नक्कीच मिरवणूक निघाल.
हे इच्छा आहे. आता आपण जिथपर्यंत जिवंत हे एक एक इच्छा आपली झाली पाहिजे. बोर मागितले, रोड मागितला, रोड झाला एक नंबरचा. आता याला भीती आणि स्टाईल बसणार आहे म्हणजे गट्टू म्हणजे आता हे आपलं मंदिर 1-1.5 महिन्यातनी या 2 महिन्यातनी व्यवस्थित कोणी आलं आपलं परगावाचं तर इथे 2 घंटे इथून माणूस जाणार नाही, अशी सेवा चालू आहे.
पूर्ण तयार म्हणजे व्यवस्थित होईल. मित्रांनो, अशा प्रकारे आपण पोह्यातील अतिप्राचीन आणि पुरातन असं मुद्गलेश्वराचं मंदिर आपण बघितलेलं आहे. तर हे मंदिर अत्यंत सुंदर आहे, प्राचीन आहे आणि इतिहास असा या ठिकाणी आहे. तर हे मंदिर नक्की बघा. अगदी शेत शिवारांमध्ये सुंदर असं रमणीय ठिकाणी हे मंदिर आहे. तर कधी जर तुम्ही अकोला जात असाल कारंजावरून तर बार्शी टाकळी मार्गे जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला poha नावाचं गाव लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला हे महादेवाचं मंदिर, संत तुकाराम महाराजांचं मंदिर, त्याचप्रमाणे दुर्गादेवीचं मंदिर हे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. तर कधी जर या रोडनी जाण्याचा तुम्हाला जर असा हे आला तर योगायोग आला तर नक्की ह्या गावातले मंदिरं तुम्ही बघू शकता. धन्यवाद. परत एकदा नवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया. तोपर्यंत टेक केअर. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.